आरक्षण मिळण्याच्या अटीवरच विशाल पाटील यांना मराठा स्वराज्य संघाचा पाठिंबा सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेव बापू साळुंखे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे या अटीवरच आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत व या पाठिंबाचे पत्र श्रीमती शैलेजा भाभी यांच्याकडे देत आहोत असे सांगितले यावेळेला महादेव बापू साळुंके पुढे म्हणाले की देशातील मोदी सरकार हटवण्यासाठी देशातील महागाई वाढलेला भ्रष्टाचार महिलांवरती होणारे अत्याचार वाढलेली बेरोजगारी हे सर्व थांबवण्यासाठी व अनेक वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही त्यासाठी आमचा संसदेमध्ये प्रश्न विचारण्यासाठीच आमचा पाठिंबा विशाल पाटील यांना देत आहोत असे सांगितले तसेच मराठा स्वराज्य संघाचा पाठिंबा महाराष्ट्रातील महाविकास आघाडीसाठी असेल व सांगलीमध्ये विशालदादा पाटील यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीनिशी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते येणाऱ्या काळात रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणण्यासाठी काम करतील असे वक्तव्य त्यांनी केले यावेळेला श्रीमती शैलेशा शे भाभी म्हणाल्या की आम्ही मराठा स्वराज्य संघाचा पाठिंबा स्वीकारून माननीय महादेव बापू साळुंघी जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते व सर्वजण आपण मिळून चिन्ह हे लिफाफा आहे या लिफाफ्या चिन्हासमोर सर्वांनी बटन दाबून प्रचंड निवडून आणावे अशी विनंती त्यांनी केली यावेळी जिल्हाध्यक्ष ऍडव्होकेट रणधीर कदम म्हणाले जत सारख्या दुष्काळी भागामध्ये अजूनही पाणी आलेलं नाही दादाकडेच आमचे सर्वांचे लक्ष आहे व तेच काहीतरी करू शकतील असा विश्वास आहे म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी सर्व कामाला लागत हो, आहोत असे त्यांनी सांगितले यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले आपली लढाई भाजप बरोबर आहे भाजपच्या खासदाराला यावेळेला संधी द्यायची नाही त्यांनी संसदेत एकही अजूनपर्यंत प्रश्न विचारला नाही त्यांचा प्रश्न विचारतानाचा संसदेमधला एक तरी फोटो व्हायरल करा आणि माझ्याकडून एक लाख रुपये घेऊन जावा असे वक्तव्य त्यांनी केले भाजपचे हे खासदार सांगलीच्या विचाराचे नाही तर ते बाहेरील कोणाच्या तरी विचाराचे आहे असे गेल्या दहा वर्षापासून दिसून येत आहे शिक्षण कमी असल्यामुळे हे खासदार संसदेत कुठलेही प्रश्न विचारू शकत नाहीत त्यांची हिंदी व इंग्लिश या भाषेवर प्रभुत्व नाही शिवाय त्यांची तब्येत बरोबर नसते त्यामुळे सुशिक्षित उच्च शिक्षित कुठलेही गुन्हे नसणारे असा खासदार विशाल ददांच्या रूपात संसदेत पाठवूया अशी माहिती दिली यावेळेला माझी नगरसेविका सौ सुवर्णाताई पाटील म्हणाले की या जिल्ह्यामध्ये वसंतदादांनी अनेक सहकारी संस्था काढल्या त्यामुळे लोकांच्या हाताला कामे तसेच स्वर्गीय शिक्षण क्षेत्रात ठिकठिकाणी संस्था स्थापन करून गरीब मुलांना शिकवली त्यांच्या हाताला कामे दिली यावेळेला सेक्रेटरी अनुमोल पाटील यांनी सर्वांचे स्वागत केले व उपाध्यक्ष सुनील दळवे यांनी सर्वांचे आभार मानले यावेळेला मराठा स्वराज्य संघाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहून विशाल दादा प्रचंड मताने निवडून आणण्याची घोषणा केली यावेळेला शहराध्यक्ष सुधीर भाऊ चव्हाण सरकार डॉक्टर महेश भोसले संजयराव पाटील मच्छिंद्र बाबर श्रेया शिंदे सतीश जाधव सतीश पाटील नितीन शिंदे शरद पवार ॲडव्होकेट सिद्धू महाडिक टी आर पाटीलदादा गोपाळ पाटीलदादा शशिकांत नागे व इतर पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांनी विशालदादांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी सर्वांनी कामाला लागावे असे ठरले संस्थापक अध्यक्ष आदरणीय महादेवजी बापू यांच्या नेतृत्वाखाली आज या लोकसभेला आपण विचार विनमी करण्यासाठी या ठिकाणी एक मिटिंग खोलली यामध्ये सांगलीचा जी चर्चा होती या मिटिंगच्या उपस्थित असलेले मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष ऍडव्होकेट कदम साहेब जिल्हा संघटक माननीय राज्य प्रवक्ते भाषण केलं आणि आमच्या मराठा स्वराज्य संघामध्ये त्यांचा प्रवेश झाला प्रवेश म्हणजे या बैठकीत आल्या त्याबद्दल त्यांचं आम्ही मराठा स्वराज्य संघाच्या वतीने राज्य प्रवक्त करून आपलं या ठिकाणी स्वागत करतो आणि भविष्यकाळात तुम्ही महिलेची चांगली जबाबदारी पार पाडा कारण अनेक वेळा तुम्ही नगरसेवता व सामाजिक कार्याची केलेल्या भाषणातून एक जाणकार व्यक्तिमत्व आपला आहे त्याचा फायदा लोकांना झाला पाहिजे म्हणून आपण या बापूंना विनंती की त्यांना एक कुठलं तरी चांगलं पद द्यावं असं या ठिकाणी विनंती करतो व उपस्थित असलेले आमचे डॉक्टर भोसले साहेब अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे माजी सभाने मान्य संजयराव पाटील सांगली शहराचे अध्यक्ष मान्य सुधीर चव्हाण सरकार शहराचे उपाध्यक्ष रिटायरमेंट केले आम्ही अनेक वेळा चांगले काम करताना बघितले कर्नाजे पाटील साहेब तुमचं या ठिकाणी पहिल्यांदा मीटिंगला आला आणि तुमची झाली आता सेकंड इनिंग आमच्या मराठा स्वराज्य संघामध्ये होत्या जेणेकरून तुम्ही आतापर्यंत कामं बघितली आणि म्हणून तुम्ही आला त्याबद्दल याही ठिकाणी आपलं स्वागत करतो नवीन निविष्ट झालेले असे उद्दिजे व त्यांनी आत्ताच आपल्याला भाषणाबोधून त्यांचे कार्य सांगितले आणि त्यांनी मराठा करण्यासाठी भविष्यात होणारी कामं करणारी कामं याची माहिती त्याचं आम्ही सिद्धू मारिक यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी केलेली भूमिका त्याने पाठिंबा देतो या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सतीश जाधव सतीश पाटील पंडित पाटील या ठिकाणी सुशांत कदम स्वप्नील शेटे राजेंद्र डवळीव आमचे शरद पवार डोंगर सोनीजे व माहितींची ओळख नाही या सर्वांचं या ठिकाणी सहज स्वागत करतो भविष्य काळाच्या या लोकसभेच्या निवडणुकीनिमित्तानं बापू एक सांगलीचा प्रश्न या सांगलीमध्ये जिल्ह्यामध्ये नाही झाला तर पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये हा विशेष एक महत्वाचा विषय गाजलेला आहे या राजकारणामध्ये कोणाला काय करण्यासाठी काय नीती अवलंबली हे आपण सगळ्या सांगलीकारांना बघितले खरं खरोखर ताकद होती त्यांना बाजूला करण्याचं काम केलंय जो आता गोपाळदानाने सांगितलं की आम्ही या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्या उमेदवाराकडे बघतो परंतु माझं वैयक्तिक मत आहे जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो एनडीएचा उमेदवार आहे तो भाजपला धन्न उमेदवार आहे मग अशाला आपण मतदान करायचं काय ते मतदान त्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला केलं तर ते भाजपला जाते म्हणजे जेणेकरून या मताची फूड पार व्हावी हो म्हणून अशा वेळेला अशा ठिकाणी एक उभा केलेला उमेदवार आहे त्यामुळे आपण आता बापूची भूमिका या ठिकाणी त्यांनी मंडळ करूया आणि त्यांच्या पाठीमागं जाव्यात अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र